नवी मुंबईतील अभिज्ञान कुंडू याची 19 वर्षीय अखिल भारतीय संघामध्ये निवड झाली असून पुढील आठवड्यात ऑस्ट्रेलियामध्ये टेस्ट आणि वन डे सिरीज होत असून अभिज्ञान कुंडू याची निवड झालेली असून मागील 11 वर्षांपासून तो जाधव यांच्याकडे क्रिकेटचे धडे घेत आहे. वयाच्या 5व्या वर्षापासून अभिज्ञान क्रिकेटच्या मैदानात उतरला असून त्यानं स्पर्धेमध्ये शतक देखील पूर्ण केलेलं आहे. तब्बल 600 सामने खेळून त्याने 30,000च्या वर धावा पटकावलेल्या आहेत. भारतीय संघामध्ये निवड होणं हे माझं स्वप्न असल्याचं त्याचे प्रशिक्षक चेतन जाधव सांगत आहेत. मागील 40 वर्ष क्रिकेट अकॅडमीच्या माध्यमातून अनेकांना प्रशिक्षण दिलं आणि आज भारतीय संघामध्ये जाईल असा एखादा खेळाडू तयार करायचं असे स्वप्न असणारे आज हे खऱ्या अर्थानं स्वप्न साकार झालंय. तर चेतन जाधव सरांनी आपल्यासाठी घेतलेले परिश्रम आणि मी केलेला सराव याच्या जोरावर आज माझी निवड भारतीय संघात झाली असल्यानं आनंद असल्याचं खेळाडू अभिज्ञान कुंडू यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
पण मी हा 5 वर्षाचा असताना माझ्याकडे आला. 2002ला मी नवी मुंबईमध्ये सुरुवात केली कोचिंगची. माझं 40 वर्षाचा क्रिकेट एक्सपिरियन्स आहे. मी द्रोणाचार्य रमाकांत आचरेकर सरांचा स्टुडंट आहे आणि सरांकडे मी 4 वर्ष होतो. मला बोलायचं आहे की मला एक इंडिया प्लेअर घडवायचा होता आणि त्या उद्देशानेच मी चालू केलं. माझं 40 वर्षाचा मी पूर्ण एक्सपिरियन्स लावून हा अभिज्ञान कुंडू बनवला आहे, जो आज ऑस्ट्रेलियाबरोबर वन डे सिरीज आणि टेस्ट सिरीज खेळायला जातो आहे. मला एवढा आनंद झाला आहे की माझा जो हा फॉर्म्युला आहे दिवसभर प्रॅक्टिसचा, सकाळी 10 ते रात्री 9, 12 तास प्रॅक्टिसचा जो फॉर्म्युला आहे तो सक्सेस झाला आहे आणि ते मला खूप अभिमानासारखं वाटतं आहे. हा 50 लाख बॉल खेळला आहे, ह्याच्या 119 सेंचुरी झाल्यात, 14 द्विशतक आहेत, 8 वेळा तो द्विशतक not out आहे, 2 400 मारलेत त्याने, 2 300 मारलेत आणि एकाच दिवशी त्याने 522 रन मारलेत. हॅरिसला, गाईसला किंवा सिलेक्शन ट्रायल्स मॅचला मुंबई तो खूप चांगला खेळ आहे. तो मुंबई ए डिव्हिजन खेळतोय DY पाटीलकडून आणि मुंबईसाठी त्याने चांगला परफॉर्मन्स केला आहे. Under 16 India high performance camp attend केला आहे त्याने NCAचा आणि अंडर 19 हाय परफॉर्मन्स कॅम्प तो इंडियाचा आत्ता जस्ट करून आला आहे आणि त्याचं सिलेक्शन पुढे झालं आहे.
सर, जेव्हा तो आला, 5 वर्षाचा असताना आला आणि आता त्याच्यामध्ये किती फरक आहे आणि काय जाणवतं?
तो ज्यावेळेला 5 वर्षाचा असताना आला, ज्या ज्या वेळेला मी त्याची पहिली इंटरव्ह्यू घेतली, त्यांच्या पॅरेंट्स आणि त्याची नेट्समध्ये त्याला मी ज्यावेळेला बघितलं त्याच वेळेला मी बोललो की हा इंडिया खेळणार. मग मी तो व्हिडिओ अजूनही ठेवला आहे माझ्याकडे, पहिला ज्या वेळेला तो आला त्यावेळेला आणि त्याच्यानंतर जे त्याचं ॲग्रेशन मी बघितलं तर खूप छान आहे. आत्तापर्यंत त्याचे 700 सिक्स आहेत आणि 4000च्या वरती त्याने बाउंड्रीज मारल्यात.
तुमच्याकडे आपण त्याला काही बुकमध्ये सुद्धा त्याचं नाव आहे, ते कोणते कोणते काय?